लोणावळा मार्केटमधून कधी आपण मिक्स चिक्की जर घरी घेऊन आलो तर त्या मिक्स चिक्कीच्या बॉक्समध्ये बाकी सर्व चिक्क्या जास्त प्रमाणामध्ये असतात आणि काजू चिक्कीच्या फक्त 2-3 पीस असतात आणि आपल्या घरामध्ये तेच 2-3 पीस सर्वात पहिल्यांदा संपतात. अर्थात काजूची चिक्की कोणाला नाही आवडत. मित्रांनो, आजच्या भागात आपण याच काजूच्या चिक्कीची एकदम साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत, अगदी मोजक्या साहित्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद.
Kaju Chikki.
चला तर मित्रांनो, आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे तेही पाहून घेऊया.
मी इथे काजू तुकडा घेतलेला आहे आणि तुमच्याकडे जर अख्खा जर काजू असेल ना तर असे काप करून घ्यायचं, नाहीतर दुकानामध्ये सुद्धा मिळतात.
क्या बात आहे,
साजूक तूप घेतलेला आहे, साखर, वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे.
पाहिलेत ना, अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतकं साहित्य आहे. चला तर मग आता पटकन कृतीला सुरुवात करूया.
चला तर आपण गॅस पेटवून घेऊया आणि हे काजू आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे थोडे भाजायचे आहेत, जास्त नाही भाजायचे, पण भाजल्याने काय होतं जरा स्वाद पण चांगला येतो चिक्कीला. हे बघा आपले काजू भाजून झालेले आहेत. आता एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया, गॅस बंद करूया. आपल्याला ना आता पाक तयार करून घ्यायचा आहे, तर मी थोडंसं तूप घालणार आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, यामध्ये पाणी वगैरे काय घालायचं नाही. जर तुम्ही तिळाची आणि आपली शेंगदाण्याची चिक्की पाहिली असेल तर आपण कुठेही यामध्ये पाण्याचा यूज नाही केलेला आहे.
आता आपल्याला ही साखर आहे ना ती घालायची आहे. आता आपल्याला हा पाक कसा तयार करायचा, तर शेंगदाण्याची जशी चिक्की आणि तिलाची वगैरे चिक्की केलेली होती, तार काढलेली, तसा नाही करायचा. आपल्याला केसरी रंग थोडासा चढला ना का आपण काजू घालणार आहोत आणि सतत असं परतत राहायचं, नाहीतर तसं सोडून दिलं ना तर साखर आहे ना ती करपून जाईल. आता बघा आपला पाक ना वितळायला सुरुवात झालेली आहे. तर आपण याच्यामध्ये वेलची आणि जायफळची पूड आहे ना ती घालूया, कारण याच्याने काय होईल चिक्कीला स्वाद चांगला येईल. हा बघा आपला पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करते मी आणि याच्यामध्ये काजू घालते आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे सारण आहे ना ते बाजूला काढून घेऊया. आता आपण या पोलीपाटावर ना तेल लावून घ्यायचं आपल्याला आणि या लाटण्याला सुद्धा लावून घ्यायचं आहे. हे बघा, पोलीपाटाला ना तेल लावून झालेलं आहे. आता हे चिक्कीचं सारण आहे ना ते ओतून घेऊया.
क्या बात है.
अशी पहिल्यांदा ना पसरून घ्यायची. ही बघा, आपली चिक्की आहे ना पसरून झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, हे लाटण्याला तेल लावलेलं आहे ना त्याच्याने लाटून घ्यायचे. हे बघा, आपली पोळी आहे ना लाटून झालेली आहे.
आता पोळी लाटताना पण आहे ना एकदम पण पातळ आणि किंवा जाड नाही लाटून घ्यायचे, एकदम चिक्कीच्या आकारामध्येच तिला लाटून घ्यायचे.
हे बघा, मी सुरीला देखील तेल लावून घेतले कारण चिटकू नये म्हणून. आता आपल्याला काय करायचं आहे, चिक्कीचा आकार द्यायचा आहे. हे बघा, आपल्या चिक्कीला कट पारून झालेला आहे. आता थोडीशी थंड झाली ना का काढून घेऊया. ही बघा, चिक्की थंड झालेली आहे. साधारण मी 5 मिनिटं थंड करून घेतलेले आहे. आता ही चिक्की आहे ना आपल्याला वड्या पाडलेल्या त्या काढून घ्यायच्या आहेत.
हो हो हो,
ही बघा, आपली चिक्की किती सुंदर झालेली आहे.
क्या बात है. चला आता यातली एक चिक्की आहे ना मी तुम्हाला खाऊन सुद्धा दाखवतो.
एक नंबर. घरच्या घरी काजूची चिक्की बनवायचा जो प्रयत्न होता ना एकदम सक्सेसफुल. मित्रांनो, किती सोपी आहे ना ही चिक्की घरी बनवणं. आता नक्की घरी ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते. पण मित्रांनो, त्याआधी आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण मस्त की तुम्हाला अशा साध्या सोप्या तुमच्या आवडीच्या रेसिपीज या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. अशाच एक सुंदर रेसिपीचा सुंदर व्हिडिओ घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.